डरो मत, मोदी सरकारच्या विरोधात जनतेमध्ये जाऊन बोला, प्रणिती शिंदे. सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा पोरका झालेला आहे. मागच्या 10 वर्षात बीजेपीचे 2 खासदार होते, त्यांचे पंतप्रधान असून देखील सोलापुरात एकही विकास काम झालेलं नाही. त्यामुळे भाजप सरकारने केवळ आश्वासन देऊन फक्त लोकांचा विश्वासघात केला असल्याचा हल्लाबोल प्रणिती शिंदे यांनी भाजपवर केलाय. तसेच काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जनतेपर्यंत पोहोचू न घाबरता भाजपने केलेल्या फसवणुकीचा पाढा वाचला पाहिजे असे आवाहन कार्यकर्त्यांना केलंय. महाविकास आघाडीच्या वतीने सोमवारी सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये संकल्प सभांचं आयोजन करण्यात आले होते. या संकल्प सभेच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून प्रणिती शिंदे यांनी प्रचाराचे रणशिंग फुंकले. या सभेला माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी गृहराज्यमंत्री सिद्धेश मेहत्रे, हंसापुरे, महेश कोटे, राष्ट्रवादीचे खरटमल आदी महाविकास आघाडीचे नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
आणि म्हणून आपण पुढे गेलो, बाबासाहेबांचा देश आहे म्हणून आपण पुढे गेलो, कारण का आपली विचारसरणी ही सर्वधर्म समभावची आहे, धार्मिक नाही आहे. जातीयवाद आपल्या देशात चालत नाही. हे लोक आपल्या देशाला ही कीड लावतात आणि म्हणून आपली जबाबदारी आहे. ज्या माणसाने, ज्या लोकशक्तीने, ज्या लोकशाहीने सर्वधर्म समभावावर मतदान केलं, त्या लोकशाहीला हे धर्मावर मतदान करण्यासाठी प्रवृत्त करताय, जबरदस्ती प्रवृत्त करताय. आणि असं जर असेल तर काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी, महाविकास आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी पेटून उठावं लागेल. आपला देश वाचवण्यासाठी, आपली लोकशाही वाचवण्यासाठी, दीन दलित अल्पसंख्याक गोरगरीब महिलांची घरं वाचवण्यासाठी आपण पेटून उठलं पाहिजे. आणि म्हणून हा संकल्प मेळावा. खरं तर आपण कालपासून पेटून उठायला पाहिजे, पण वेळ गेली नाहीये, अजून भाजपकडे उमेदवार पण नाही, पण आमचं तर ठरलंय. उद्यापासून घरोघरी जाऊ, वाडी वस्तीत जाऊ, तांडा तांडा, प्रत्येक झोपडपट्टी, मोहल्ला मोहल्ला जाऊन आपल्याला हा निरोप काँग्रेस पक्षाचा, महाविकास आघाडीचा, लोकशाहीचा घरोघरी लोकांपर्यंत घेऊन जायचा आहे. विसरू नका, ते तुमची वाट पाहताय. त्यांनी ठरवलंय, त्यांनी ठरवलं. असं नाही व्हायला पाहिजे की तुम्ही तिथे पोचलाच नाही, म्हणून पोचा. कारण का ही लढाई सगळ्यांची लढाई आहे, ही एकट्या कोणाची लढाई नाही. तुम्ही कोणासाठी करत नाही आहात, तुम्ही स्वतःसाठी करतात. हा विजय लोकशाहीचा विजय झाला पाहिजे, कारण का काँग्रेसच्या संस्कृतीत लोकशाही, आपण लोकशाहीमध्ये विश्वास ठेवतो पण हुकुमशाहीमध्ये विश्वास ठेवत नाही. जनता जनार्दन आहे, जनता जनार्दन आहे. इकडे जनतेचं चालतं. पुन्हा एकदा त्या जनतेमध्ये विश्वास करून द्या की त्यांच्यात किती ताकद आहे.
आपण त्यांना तो विश्वास दिला पाहिजे. आणि जसं त्यांनी 10 वर्षापूर्वी ज्या विश्वासाने त्यांनी मोदीजींना आणलं, पण एवढा मोठा विश्वासघात त्यांच्यासोबत झाला की तुम्ही त्यांना जाणीव करून द्यायची आज गरज आहे. एवढंच या ठिकाणी सांगते, ही लढाई आपण एकत्र लढूया आणि विजय 100% लोकशाहीचा होणार आहे, ह्याबद्दल माझ्या मनात बिलकुल कोणत्याही प्रकारची शंका नाही आहे. एवढंच या ठिकाणी सांगते. आज सगळेजण परवा माझ्या कानावर आलं की चेतन भाऊ महेश यांना एकमेकांसाठी पोलीस स्टेशनमध्ये मदतीला गेले आपल्या शहर उत्तरच्या आमदाराच्या विरोधात. आनंद वाटला कार्यकर्त्यांना, महेशांना, सगळ्यांना आनंद वाटला जेव्हा चेतन भाऊ तुम्ही एकत्र लढायला त्याच्यासाठी गेला. हीच खरी शक्ती आहे की आपल्यामध्ये येत आहे, आपल्यामध्ये फूट पाडायचा प्रयत्न करतात. आता पण त्यांच्याकडे दुसरा काही मुद्दाच नाही आहे. बीजेपीकडे मुद्दाच नाही तुमच्याकडे मतदान मागायचा, एकमेव पंतप्रधान, पण त्यांनी पण फसवलंय आणि आपल्यामध्ये फूट आणि आपण त्यांना मदत करतो. म्हणून हात जोडून विनंती करते की जसं मी म्हणाली, ही लढाई आपली आहे, आपण एकता आणि अखंडता हे असलं पाहिजे निवडणुकांपर्यंत आणि त्याच्यानंतर पण देशासाठी. आणि जर आपण असेच लढलो तर नक्की बीजेपीचा पराभव निश्चित आहे. पण आपण एक राहणं, एकत्र काम करणं गरजेचं आहे. मला ह्याचा फोन आला नाही, त्याचा फोन जाऊ दे दिसला. आपण सगळे जबाबदारी म्हणून, आपापली जबाबदारी म्हणून हा झेंडा घेऊन, हा काँग्रेसचा झेंडा घेऊन, कारण का काँग्रेस पक्ष हा आज तुमच्यामुळे जिवंत आहे आणि तो पुन्हा एकदा लोकांपर्यंत नेऊन जिवंत करण्यास, लोकशाही जिवंत करण्यास आपण तयारीला लागूया, एवढंच या ठिकाणी सांगते. आणि आपण सगळे मोठ्या